नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सायली-अर्जुन नाही तर ही आहे प्रेक्षकांची छोट्या पडद्यावरील सर्वाधिक आवडती जोडी. तर चला जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, मालिकांमधील कलाकारांच्या जोड्या देखील चाहत्यांच्या आवडत्या असतात. चाहतेही आपल्या आवडत्या कलाकारांच्या अनेक गोष्टी फॉलो करताना दिसतात. आता इंस्टाग्रामवरील एका पेजने छोट्या पडद्यावरील लोकप्रिय जोड्यांचा पोल घेतला आहे. त्यात आता कोणती जोडी कोणत्या क्रमांकावर आहे ते पाहूया. TRP यादीत पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या ठरलं तर मग या मालिकेतील सायली आणि अर्जुन लोकप्रिय जोडीच्या यादीतही पहिल्या क्रमांकावर असतील असा समज अनेकांचा होता. मात्र तसं नसून त्यांची जोडी दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर पहिला क्रमांक पटकावलाय लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील काव्या आणि पार्थ यांनी. या यादीत तिसऱ्या स्थानी तू ही रे माझा मितवा फेम अर्णव आणि ईश्वरी यांची जोडी आहे. चौथ्या स्थानी लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील जीवा आणि नंदिनी यांची जोडी आहे. पाचवा नंबर कला आणि अद्वैत यांनी पटकावला आहे. तर सहाव्या स्थानी कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतले यश आणि कावेरी आहेत. सातव्या नंबरवर राया आणि मंजिरी, तर आठव्या क्रमांकावर हळद रुसली कुंकू हसले मधले दुष्यंत आणि कृष्णा ही जोडी आहे. यावेळी घरोघरी मातीच्या चुली मालिकेमधल्या ऋषिकेश आणि जानकी तर थेट नवव्या क्रमांकावर आहेत. अशा झी मराठीवर नव्याने सुरू झालेल्या मालिकेतील तेजश्री आणि सुबोध यांची जोडी या यादीत टॉप 5 मध्ये नाहीये. तर मित्रांनो, यापैकी तुमची आवडती जोडी कोणती कमेंट करून नक्की कळवा.